नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा नाश्ता बनवलेला आहे, नाश्ता करायला घेतला आहे. तर या सर्वांनी नाश्ता करायला. हे बघा उपमा, ब्लॅक टी. या सर्वांनी नाश्ता करा. बघा आता आंघोळ वगैरे झाली आहे,
तमाचा मारूंगा। परसों हैदराबाद में मेरे चाचा की बेटी की शादी हुई थी, जानते हो?
काम करायला घेतले. वर चालली काम करायला. बघा लाईट पिवळी लावली, कशी दिसते घर उजाड उजाड. चला काम करूया. पोरी येते आता शाळेतून, त्यांना जेवण बनवायचं. याचं पाणी थंड करून ठेवले, ते भांडी करून वर आली आहे. चिव काय ना बघा आमचा बिछाना कसाच ठेवलाय, मस्त वाटते का नाही? उभं राहून सवय असं जेवण बनवायचं तर खाली बसून काही जमत नाही. पाणी गरम केले पुरीला आंघोळीला. खाली कर ना कशाला, वर घे, पाणी भरलेलं आहे तर. आणि जेवायला बघा बेसन बनवलं आणि चपात्या बनवल्या ती. बघा जेवायला बसले दोघी बी. सगळी झोपले ती, मी बसली आहे. शिवबी झोपलेली, ते गेले क्लासला. मी बसली आता लॅपटॉपमध्ये बघत. तर या सर्वांनी चाय प्यायला, दीदीने चाय बनवला. तिला दुखतंय पोटात डोकं, तिला म्हटलं दवाखान्यात चल, नाही म्हणते. दुपारी बी जेवली नाही, तर तिला बिस्किट आणले बघा. तर या सर्वांनी चाय प्यायला. तर बघा मिसळपाव बनवायचं होतं, तर आता राहिलं. तर म्हणलं मटकी आण, सुकी मटकी बनवूया. आणि बेसन आहे दुपारचं, म्हणलं भात पण आहे, वाईस भात फ्राय करते, खाऊ वाटाणा तोंडाला चव नसलं वाटतं गोळ्या खाल्ल्या त्यापासून भूक लागते लय औषधाने. बघू आता, आणि भाकरी बनवते दोन. असंच करते, पटापटा उरकते स्वयंपाक. तर बघा आपण आहे ना दुपारी भात राहिलेला ना, त्याला फ्राय करूया. बघा काय काय वापरले मी त्या भाताला. त्याला हलवून घेऊया आता असं मस्त. टाकूया आपण. बघा तयार आहे भात. तर कोण कमेंटमध्ये सांगा कसा आहे. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा लागला भात. बनवून बघा, छान लागतो. बघा सगळी झोपली, मी जागी कार्यक्रम बघते. तर गुड नाईट सगळ्यांना.